तर मित्रांनो, आज आपण पुण्यामध्ये फिरण्यासाठी खास असे दहा ठिकाणापैकी एक सारसबागला भेट देणार आहोत. सारसबाग ही पुणे शहरात स्वारगेट स्थानकापासून जवळ आहे. बागेमध्ये हिरवेगार टवटवीत गवत आहे. तसेच बागेमध्ये व्यायामासाठी असणारा पदचारी मार्ग आहे. बागेमध्ये तळ्याने वेढलेली एक लहान टेकडी आहे. या टेकडीवर गणपतीचे मंदिर आहे. ही जागा तळ्यातला गणपती म्हणून प्रसिद्ध आहे. सारसबाग येथील तळ्यातला गणपती सतराशे पन्नास मध्ये सवाई माधवराव पेशवे आणि मराठा महासंघाचे महादजी शिंदे यांनी बांधला होता. पुढे एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये मंदिराच्या संकुलात एक छोटेसे संग्रहालय जोडण्यात आले, ज्यात गणेशाच्या काहीशेहून अधिक मूर्ती प्रदर्शित केल्या गेल्या. पेशवे पार्क ही सारसबागच्या शेजारी आहे. पूर्वी ही बाग प्राणी संग्रहालयासाठी प्रसिद्ध होती. या ठिकाणी फुरणारी नावाची एक छोटीशी रेल्वे आहे, जी लहान मुलांना खूप आकर्षित करते. बागेत फिरून झाल्यावर बाहेर लहान मुलांना खेळण्यासाठी खूप सारी खेळणी आणि खाण्यासाठी जेवणाचे स्टॉल आहेत. सारसबागला भेट देण्यासाठी पत्ता: सरस मैदाना शेजारी, स्वारगेट जवळ. स्वारगेटला भेट देण्याची वेळ सकाळी सहा ते रात्री नऊ वाजेपर्यंत. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, फिरण्यासाठी आपल्या मित्रांना शेअर करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.